तुम्हाला समजतं काय? तुम्ही पण ह्या धंद्यातून गेले आहे, तुमच्या काही गाड्यांचे व्यवहार आहे, तुमचे काही कशाचे व्यवहार आहे, तर तुम्हाला ह्या बाबतीत सगळ्या गोष्टीची माहिती असणार.
बरोबर, शंभर शंभर हो
माझं आमची फक्त एकच विनंती आहे की उद्या तुम्ही, आम्ही तर तुमच्याकडे शंभर टक्के असणार, पण उद्या आमचा आमदार एक तुम्ही जसं सांगताय पस्तीस वर्षाच्या आत तुम्ही आहात, पस्तीस वर्षांनी जे आम्ही तडफदार नेतृत्व पुढे तुमच्याकडनं अपेक्षित करतोय त्याच्यावरनं आम्हाला ती अपेक्षा आहे की तुम्ही पुढे काहीतरी करा.
हा बरोबर. बर, माझा एक शब्द मी देतोय या मंदिरात, ज्या दिवशी मी तेवीस तारीखला आमदार होणार, चोवीस तारीख पासून तुमचे सगळे लोक तुम्हाला देणार आणि अनेक आमचे जे डंपरवाले आहेत त्यांच्या बाजूने मी असणार. पण एकदाच काय ते लोकसभा मी का लावणार, कारण आज ती वेळ आलेली आहे. मी स्वतः पंधरा वर्ष या सातारा गावामध्ये मी अनेक ठिकाणी राहिलो, मला हे कुठं माहिती आहे. स्थानिक आमचे डंपरवाल्यांची मंदिर आहे, लोकांनी मंगळसूत्र ठेवून डंपर जमवलेले आहे. ते गणपती आला की मंगळसूत्र ठेवावं लागतं, ही परिस्थिती आपल्या गावातली आहे. त्यामुळे माझा शब्द आहे तुम्हाला, स्थानिक मंडळींना प्राधान्य कसं द्यायचं, म्हणजे व्यवसाय कसं द्यायचं, माझं ह्याच्यापेक्षाही विजन मोठं आहे. बाजूला उत्तम दरवाजाची जागा आहे, तशीच पडू नये, काहीतरी धंदा पाणी आणण्याचं माझं ध्येय आहे. मी देवाच्या समोर सांगतो, एक हजार एक कोटी लक्ष माझी तरुण पोरगी या गावातले हजार पोरगी काम करेल. त्यामुळे आज डंपर व्यवसाय ठीक आहे, पण त्याचं करू, पण आणि वेगळा एक रोजगार मी या गावामध्ये आणणार आहे.
काहीतरी रोजगाराची संधी.
तसाच या पट्ट्यामध्ये असंख्य रोजगाराची क्षमता आहे, आणण्याची मानसिकता पाहिजे. आमदार बदलला तर सगळं बदलतं, बरोबर ना साहेब? त्यामुळे आमदार पंधरा वर्ष एकच असल्यामुळे इथे काहीच बदललं नाही.
आता दहा वर्षात आम्ही बघतोच आहोत ना, हे सगळ्या काय गोष्टी ज्या घडतायत दहा वर्षात एकही नवीन रोजगार आला नाही.
खरी गोष्ट. आज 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 परिस्थिती अशी आहे, विशाल परबला पाडू शकत नाही, विशाल परबला हरवू शकत नाही, मग त्याचा बदनाम कसं करायचं, मग पैशाचा वापर कसं करायचा, हे चाललं. पण आज ती वेळ आलेली आहे, लोकांनी जर मनात धरलं तर शंभर नाही हजार टक्के आपण जिंकणार. एक हजार टक्के आपण हा व्यवसायाचा विषय मी माझ्या अंगावर घेतो, शंभर टक्के करून देतो. ओके,
आणि एक विनंती आहे साहेब, ह्या साताराच्या गावाला गोवा गोवा हे राज्य जोडलेलं आहे. आम्ही एक आदल्या एक दहा पंधरा दिवसामध्ये कलेक्टर साहेब, एस पी साहेब, आमचे प्रांत साहेब, आमचे तहसीलदार साहेब यांना एक अर्ज दिलेला आहे. तो अर्ज म्हणून असा म्हणून आहे की ह्या गोवा राज्यातून जी काय वाळूची तस्करी चालली आहे ती ह्या पुलाच्या खांब्याच्या खाली होती. आज हा पूल चाळीस वर्ष होऊन गेलेला आहे. उद्या ह्या खांब्याच्या खाली थोडी जरी वाळू काढली तरी ते एक मोठं रूप घेणार.
बरोबर.
आणि उद्या ह्या गोष्टीमुळे पूर्ण ह्या जितक्या पट्ट्यातली जितकी गावं आहेत यांचा गोव्याचा संपर्क तुटणार आहे. परत दुसरा विषय येतो की गव्हर्नमेंट कुठलेही काम करताना एक कालावधी घेते, एक दोन चार वर्ष पाच वर्ष. मग त्यावेळी ह्या आमचे जे रोजगार आहेत, जे लोक कामाला जातात गोव्यात, त्यांची जबाबदारी कोण घेणार? आम्ही हा अर्ज जे आम्ही हे दिलेले आहे त्याच्यावरती त्वरित ऍक्शन घ्यावी अशी आमची इच्छा आहे. का कारण बघा साहेब, आम्ही एक सामाजिक कार्य म्हणून ह्या गोष्टीला विषय हात घातलेला आहे. का कारण ह्या जर एखाद्या वेळी समजा रात्रीच्या वेळी कधीतरी हा पूल पडला, पण जीवितहानी होणार ती वेगळी. बस गोव्यात जाणार, गोव्यातून साधारण साधारण चार ते पाच बस वर्गे आमच्या शाळेतले लहान मुलं इथून गोव्यात शाळेत जातात.
ह्या पुलाचा जर उद्या जर समजा संपर्क तुटला तर ती मुलं मुलं शाळेत जाऊ शकणार नाही, मुलं हानी होईल, ती काही गोष्टी होती, कामगार लोक पण जाऊ.
बरोबर.
तर ह्या विषयावर पण आपण एक ठरवून घ्या.
अतिशय महत्वाचा विषय आहे. महाराष्ट्राने एकदा ब्रिज पडलं, एकदा पणजीमध्ये असं ब्रिज पडलेलं होतं, त्याच्यानंतर तारांबळ उडाली आणि एक दिवस असा येऊ शकतो त्या ब्रिज पडल्यानंतर हे इकडे कमीत कमी वर्षभर कनेक्ट एक वर्ष लागते ब्रिज बनायला.
हो हो
ब्रिजची जबाबदारी माझी. चोवीस आमदार झालो, चोवीस तारखेला मला तुम्ही आठवण करा.
आम्ही साहेब नक्की तुमच्याकडे येणार या विषयावर परत बोलायला.
चोवीस तारखेला मला फक्त आठवण करा, कोणी किंवा कोणी असतील मार्केटमध्ये आठवण करा, माझा डायरेक्ट नंबर घ्या. शंभर नाही एक हजार टक्के हा मस्त प्रश्न आहे तुमचा आणि चांगला प्रश्न आहे, हा प्रश्न मी सोडवतो. दोन्ही प्रश्नांची बेरोजगारी खूप आहे, आपली मुलं बसून आहे, ही मुलं कशी सक्सेस होणार ही जबाबदारी माझी. कारण विशाल परबला लोक मतं का घालतात, विशालवर विश्वास आहे की हा मुलगा जर आमदार झाला तर काहीतरी धंदापाणी आणू शकतो आणि तो विश्वास मी सार्थक केला तर तुमच्या आई वडील भविष्यात विशाल परबला केव्हाही विसरणार नाही. त्याच्यामुळे माझा शब्द मी देतो, एक हजार एक टक्के दोन्ही पर्यंत जबाबदारी माझी. ओके.